पंढरपूरचे सद्गुरू कृष्णाजी महाराज खिस्ते यांचा कार्तिक कृष्ण चतुर्दशी हा समाधी दिवस. सतराशे सोळा साली कार्तिक कृष्ण चतुर्दशीला महाराज समाधीस्थ झाले. एका सावकाराचं कर्ज फेडण्याच्या तगाद्यानं वैतागलेल्या महाराजांनी श्री विठ्ठलाचा धावा केला आणि यातून सोडव, मी पंढरपूरला येतो असं विठ्ठलाला आळवलं. त्यानुसार सुटका झाल्यानंतर महाराज पंढरपूरला वारीला आले. त्यानंतर महाराजांनी पायी चालत पंढरपूरच्या आषाढी कार्तिकी अशा चौपन्न वाऱ्या केल्या आणि त्यानंतर कायमचेच पंढरपुरात स्थायिक झाले. पंढरीत महाराजांना विठ्ठलाचा दृष्टांतही झाला. पंढरपुरातील गोविंदपुरा भागात महाराजांची मुख्य समाधी आहे आणि त्याचप्रमाणे दुसरी समाधी काळ्या मारुतीजवळ कीर्तन समाधी म्हणून जिथं ते कीर्तन करायचे तिथं आहे.